आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मी सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आज महाराष्ट्र पोलीस दलातील क्विक रिस्पॉन्स टीम जी पुणे किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी आपत्कालीन घटना घडतात त्या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा पोहोचणारी ही टीम असते पुणे महाराष्ट्र पोलिसांतर्फे. त्या पोलिसांकडून आपण त्यांच्या कामाबद्दल आणखी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी सागर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, जलद प्रतिसाद पथक, पुणे शहर. ज्यावेळी 26/11ची घटना घडली त्यानंतर महाराष्ट्र शासनाने 10 पोलीस आयुक्तालयामध्ये जलद प्रतिसाद पथकाची स्थापना केलेली आहे. ज्यावेळी कोणत्याही वेळी दहशतवादी हल्ला किंवा देशविघातक कृती किंवा बॉम्बस्फोट होईल त्यावेळी जलद प्रतिसाद पथक हे प्रथम त्या विघातक कृत्यांना थोपवण्यासाठी त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. तसेच जलद प्रतिसाद पथकातील सर्व कमांडो हे प्रशिक्षण घेऊन, सर्व वेपनचे प्रशिक्षण घेऊन शारीरिक पात्रता पूर्ण झालेले आमच्या जलद प्रतिसाद पथकामध्ये घेतले जातात. तसेच पुणे शहरामधील जे अतिसंवेदनशील पॉईंट आहेत, अतिसंवेदनशील ठिकाणे आहेत, त्याची सुरक्षेची जबाबदारी हा क्विक रिस्पॉन्स टीम तसेच जलद प्रतिसाद पथकाकडे आहे. तसेच आमच्याकडे सर्व अधिकारी व कमांडो यांना महिन्यातून फायरिंगची परीक्षा, फिजिकलची परीक्षा तसेच इतर सर्व परीक्षा पास झाल्यानंतरच आमच्या जलद प्रतिसाद पथकामध्ये त्यांना घेतले जाते. जलद प्रतिसाद पथकामध्ये जे अत्याधुनिक वेपन आहेत ते सर्व वेपन तसेच BP jacket, helmet सर्व साहित्ययुक्त सर्व कमांडो आमचे तयारीत राहतात. 24 तासामध्ये कधीही देशविघातक कृती, कधी पण कोणताही हल्ला झाल्यास त्यास प्रतिबंध करण्यासाठी पुणे शहर जलद प्रतिसाद पथक हे सदैव कायम तत्पर आहे.
आपण पाहिलं की अशा प्रकारे हे जलद प्रतिसाद पथक जे आहे ते काम करतं. मी सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, पुणे.